आपले ज्यांना शक्य आहेत त्यांनी आपले साखळी उपोषण, धरणे आंदोलन चालून द्या. आणि मी सांगायच्या आधी सुरू केले त्यांनी बैठक, तालुक्यात तालुक्यात मराठ्यांनी बैठक सुरू केल्या. कारण काय आहे, लोकांच्या लक्षात यायला लागलं, मराठ्यांचे आमदार बी आणि देवेंद्र फडणवीस साहेब बी मुद्दाम माझ्यावर अन्याय करायला लागले. ते मराठी लक्षात आलं, त्यांना वाटतंय त्यांच्या लेकरासाठी मी लढतोय तर साथ दिली पाहिजे, म्हणून ते ताकदीने उठले मराठा समाज. फक्त शांत राहा, बैठका ठीक आहेत, आता मी नाकारू शकत नाही, ते समाजाच्या बैठका आहेत, ते घेत आहेत, पण लक्ष मात्र ठेवायचं. पाच सात दिवस काय करते, कोण कोण किती विरोधात आहे आपल्या, काय करायचं, समाज बरोबर वेळ ठरणार आहे. मी अटक करायची वाट बघतोय परत त्यांची ती एस आय टी ती चौकशी करायची. एस आय टी चौकशी कोणाची करायला पाहिजे? एक शेतकऱ्याच्या पोराची काम करतं म्हणून नाही, मग कोण आहे बघायसाठी? तुम्हाला कोणीच नाही हाती लागणार, उलट तुम्हीच हाती लागणार आहे त्याच्यात, तुमचेच मंत्री हाती लागणार आहे, कोणी नाही याच्या मागे. आणि तुम्ही यासाठी खरं याच्या मागे लावायला पाहिजे होती, ज्यांनी घोटाळे केले, करोडो रुपये खाल्ले त्यांचे, ते तुमच्या आजूबाजूने फिरत आहेत, त्या सुगंधी अगरबत्त्या नसतात का तशा चौकोनी फिरत आहेत त्या, आणि आम्ही काहीच नाही करून आमच्या मागं लावलं. एवढी जनता येडी आहे का? इतर जातीचे बांधव सुद्धा हुशार झाले आता, ते म्हणते तितके इमानदारी करून याच्या मागं लावली आणि भ्रष्टाचार करणारे त्यांच्या आजूबाजूने फिरत आहेत, तर उद्या आपल्यावर बी ही वेळ येईल. मग आंदोलन केलं ते आपल्यामुळे ते बी शहाणे झालेत आणि ते बी आपल्याकडून आलेत, आपल्याकडून आलेत, त्यांना कळत भावनिक लाट काय असते.
पाटील, लाठी हल्ल्याच्या नंतर तुम्ही चौकशीची मागणी केली होती, चौकशी समिती स्थापन झाली होती, त्या समितीचा अहवाल यायचा बाकी असताना पुन्हा एस आय टी चौकशी
आलेला आहे तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट तुमच्या मीडियावरती आहे. अधिवेशन होतं, मला वाटतं पावसाळी अधिवेशन होतं, हिवाळी तर नागपूरला झालेलं आहे, किंवा त्या दोन्ही अधिवेशनापैकी एका जागेवर बहुतेक छगन भुजबळ साहेबांनी मागणी केली होती एस आय टी, आणि पंकजा मुंडे साहेबांनी पण सांगितलं होतं की करा, आणि त्याला दुजोरा जयंत पाटील साहेबांनी दिला होता की एस आय टी चौकशी करा म्हणून. तर फडणवीस साहेबांनी त्यांच्यात उत्तर दिलं होतं की पोलिसांनी अहवाल दिलेला आहे सखोल चौकशी करून, आणि पोलीस बांधवांचं असं म्हणणं आहे की आता एस आय टीची चौकशी करणं मला तरी वाटतं गरजेचं नाही, पण जर सभागृहाचं म्हणणं असेल तर मी एस आय टी नेमतो, परंतु पोलीस बांधवांचं असं मत आहे की एस आय टी करण्याची गरज नाही, आम्ही सखोल चौकस चौकशी करून अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल मला प्राप्त झाला आहे, त्याच्यामुळे करायची आवश्यकता नाही, असं त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस. मग आता त्यावेळेस तुम्हाला एस आय टीची गरज नव्हती, आता तुम्ही सहा महिने झाला आम्हाला फशीत, आता आम्ही नुसतं उलशीक बोललो तर एका रात्रीत ठरलं, दुसऱ्याच दिवशी सकाळी विधानसभा अध्यक्षांनी मंजुरी दिली आणि मंजुरीची अंमलबजावणी करण्याचे फडणवीस साहेबांनी लगेच जाहीर बी सांगितलं, तेव्हा गरज नव्हती, आता कसं काय गरज आहे? याचा अर्थ तुम्हाला मराठ्यांचं आंदोलन दडपायचंय, मराठ्यांचा द्वेष तुमच्यात किती आहे हे सिद्ध झाला. फक्त याच्यामुळे झाला, इकडून आम्ही बोललो आणि तुमचे विचार बाहेर पडले आणि आम्हाला तुमचे विचारच बाहेर पाडायचे. तुम्ही मराठ्याकडून एक का मराठ्यांचा वापर करून मराठ्यांचेच आमदार मंत्री आमच्याच पोराच्या अंगावर चाल करून लावणार आहेत, ते मराठी बघतात आता की कोण कोणाची बाजू घेते. मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी मराठ्यांची बाजू घ्यायची तर नेत्याची बाजू घ्यायला लागले. म्हणजे यांना नेता मोठा आहे, जात मोठी नाही, हे जातीच्या लक्षात आलं. आणखीन जात पुढे बघायला लागले आणखीन पाच सात दिवस.
तुम्ही
मग तुम्ही तुम्ही लाठी हल्ल्याची जी चौकशी आहे ती एस I T मार्फत करा अशी मागणी करता का?
आता केली ना बाबा, त्यांचं झालं ना आता. आता काय ताण राहिलाय? कर की, मी वाट बघतोय. इथं माणूस उलसिक मिंदा असला ना दबेल कोणाखाली, तुम्हाला सांगतो ते दार उघडून सटाकलाच म्हणायचं. हे जनरल सांगतोय तुम्हाला. आणि एवढं मोठं आंदोलन चालवायचं म्हणल्यावर आणि आपल्या मागं कोणतरी हाई हे कानात माहित असल्यावर आपल्याला सटकालाच म्हणून सांगतो. मी तर अशी वाट बघतोय, मी तर असं सांगतो खपाखप मंत्र्याचं. हा, तुम्ही नुसतं बघा आता. हा, फक्त एस I टीची चौकशी होऊ द्या म्हणा तुम्ही. सरकारच उघडं पडलं पाहिजे. म्हणजे
दादा, तुमच्या घरचे जे आहेत ते मुलं बाळ आता वाट पाहत आहेत. नेमकं आता तुम्ही घरचा उ- उंबरठा आता परत कधी ओलांडणार?
ओलांडणारच नाही, ओलांडणारच नाही. तसा मागे समाजाने जाहीर केलं होतं, त्यामुळे गेलो होतो. एखाद्या अर्ध्या वेळेस जाईल बी, परंतु कायम नाही. आता आरक्षण मिळेल बरं, आपला पण लय अवघड असतं, आपला पण लय अवघड आहे. आरक्षण मिळूस तर सरकारला सुट्टीच नाही. जेलला टाकलं ना तिथं उपोषण असतं आपलं. अर्ध्या कायद्याला उपोषण शिकीन मी आत गेलो. हा,
पाटील, येणाऱ्या काळात कोणता पण पक्ष असेल, आता तुमच्यावर जेवढी तुम्हाला बदनामी करतील, तुम्हाला जेवढं बदनाम करतील तेवढं बदनाम करण्याचा प्रयत्न करेल व तुमच्या मनाचं जेवढं खच्चीकरण होईल तेवढं खच्चीकरण करणार. त्यामुळं अं, सगळं समाजाचं लक्ष आहे, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास जेवढा कमी करतील सरकारला तेवढा आत्मविश्वास सरकार कमी करणार.
माणसाचं खच्चीकरण कधी होतं? खरं असल्यावर तो आरोप कळाल्यावर. यातला एक आरोप खरा नाही, खच्चीकरण का व्हायचं मग?
जेलमध्ये टाकलं.
खच्चीकरण कधी होतं? ते उलट वाट बघतोय मी, मी वाट बघतोय उलट जेलमध्ये टाकायचं, त्याने खच्चीकरण नाही होणार. ते भित्र असल्यावर होतं, ते भेट नाही. क्षत्रिय मराठा आहे, जेलला भेट नाही. भावनिक लाट काय असती देवेंद्र फडणवीस साहेबाला मग कळणार आहे. आणि दिल्लीतून काय होतं मग त्यांना कळणार आहे. मी असू दे म्हणा बारीक, पण विचाराच्या बाबतीत आणि मला खेटून खूप मोठी चूक केली. कारण मी निष्ठावाने, निष्ठावानाला खेटायचं नसतं, फुटणाराला मॅनेज होणाराला खेटायचं असतं. निष्ठावानाला खेटणं म्हणजे एक तर त्या निष्ठावानाची राखरांगोळी होत असते, नाही तर समोरच्याची. ते निष्ठावानाचं टाका तुमचं, तुम्ही तिकडे निवडणुका लढा, नाही तर ते नदी नदी नाही हिंडा, आम्हाला काही देणं घेणं नाही बाकीचं. चला, धन्यवाद.
आंदोलना आंदोलन जेव्हापासून चालू आहे, असं दिसत नाही जे आहे सगळे सोयरे असेल, हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, गुन्हे मागे घेण्याचा प्रकार असो, अशी एकही मागणी सरकारनं पूर्ण केली.
तेच ना आधी.
पाहिजे तर मराठीच्या आमदाराला, मंत्र्याला, आपल्या गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराचं काहीच झालं नाही तरी आपण नेते कोण बोलतोय, काय चुकीचा बोललाय तो, हे आमदारांनी मंत्र्यांनी म्हणायला पाहिजे होतं. मराठ्यांनी तुम्हाला पक्षाच्या पलीकडे जाऊन डोक्यात घेतला, पक्षाच्या पलीकड तुमचे नेता जरी तुम्हाला विसरला असता ना तरी मराठा समाज म्हणला असता घ्या डोक्यावर यांना, ते आपल्यामुळे हे लढलेले, ते तर दिसायला पाहिजे होतं ना त्यांना. सहा महिन्यात तुम्ही काहीच नाही दिलं, त्याची काय चूक आहे? तिकडून बोलताय तुम्ही आणि गोरगरीब करोडो मराठ्यांचा वाटोळा करताय, त्याच्यासाठी, नेत्यासाठी आणि पक्षासाठी काय जिंदगी तुमची. चला धन्यवाद दादा. काढू ना.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा कॅडबरीवाले.